आमच्या खालच्या आलीचा नवरा आहे, तो आम्ही आता बनवतो. उद्या ना आमची वरात आहे. नवरी नवऱ्याची.
नवरा जर तयार का मेकअप चालू आहे नवऱ्याचा. नवरीचं दाखवा ते.
नवरी दाखवा. तरच नवरा आणू नाही.
हो का, हा नवरा बघा.
कुठं आहे नवरा बघ.
ड्रेसिंग बेसिंग एकदम टकाटक झालेली आहे. चिन्ह बिन्नर बांधलेले आहेत कारण की त्याला शूज होत नाही. चेहरा तर एक नंबरच झालाय. मानेचा थोडा प्रॉब्लेम झाला फक्त बस. थोडासा मानेचाच प्रॉब्लेम झाला, नाही तर एकदम टकाटक आहे. नवऱ्याच्या आई नुसते कुचकुच कुचकुच कुचकुच.
मनीषा जरा हात कर.
नको नको, तुम्हीच खा. आमच्या इकडे नवरा बनवण्याची प्रोसेस चालू झाली. नवरा बनवतायत. उद्या नवरा नवरीची वरात आहे.
बांधतायत ग, काय करता तुम्ही पण?
केलाय ह्या कशाला? काय
गेल्या वर्षी साडी नेसली होती, सर्दी सुटली. खेळायला खेळ कुठं आहे?
घेऊन यायचा का नाही याचा मुंबईची? मोठा आणा सांगायचं.
लुगडी.
बायकोच आणायचा
हा.
नाही, बारीक नाही, नवरा चांगला आहे.
नवरा कसा या घरी सजवायला या आता घरात कसं जाताव?
आमच्या खालच्या आलीचा नवरा आहे, तो आम्ही आता बनवतो.
उद्या ना आमची वरात आहे. नवरी नवऱ्याची.
तिकडं कुठं उलटा फिरवा. Holi त ना नारळ आणलं नाही.
मजा वाटते.
नवरा नवरी करायला आलोय.
होळीची मजा आहे ना गावची, खूप छान वाटते.
तुम्हाला कसं वाटतंय? आम्हाला पण मस्त वाटतंय. नवरा नवरी करतायत ते बघतोय आम्ही कसे करतायत.
तुम्हाला कसं वाटतंय? मस्त. उद्या Holi.
उद्या Holi आहे.
उद्या वरात आहे आमची.
उद्या वरात आहे बोल.
उद्या वरात आहे. उद्या वरात आहे.
उद्या वरात आहे.
बारीक आहे. अरे बायको तब्येतीन तरी आहे. आता त्याला वाढत्या अंगाचा शर्ट घालायला लागल.
बघ कसं ताट आहे.
अरे, तो पण सरळच आहे.
त्या बावळ्याला पब्लिक हसत आहेत.
हो. ते केसाला हगल तुमच्या. हा? ए ए, त्या नवरीकडे जरा कॅमेरा घेऊन जा जरा, बघू दे नवरी यांना दाखव.
ए, नवरी कशी आमचा साऱ्यासारखा बापी आहे. कसा आहे?
ए, ते नवरीकडे घेऊन जा आत्ताच्या आता.
रेल्वे खात्यात कामाला आहे.
ते लोक उचलून उचलून तो
हे आधी नको करू, अजून टाइम नाही. अजून नटापटा करायचा त्याचा. अरे कांदा सफेद.
ह्या काय असतात ते एवढं जास्त? नवरा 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 जरा तयार का मेकअप चालू आहे नवऱ्याचा. नवरीचं दाखवा ते.
नवरी दाखवा. परत नवरा आणून
बघा, हा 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 नवरा बघा.
कुठं आहे? नवरा बघ कसा आहे तो. नवरा कसा साऱ्यासारखा आहे बघ. बघ एवढ्यावर बघा.
नवरा आम्ही दाखवणार नाही, पहिले नवरी दाखवा.
नवरी दाखवा.
अरे त्याचे बूट होतील काय ते बे त्या तुमच्या त्या परिचित स्कूलचे बूट असतील ना गेलेले, ते होतील त्याला. ते त्याचे बूट होतील त्याला. ते वाढत्या अंगाचे आहेत. ह्याचा पाय बघ, पाय कसला नवरी बघ.
फुग्या कोणाला?
आधी पावडर ए तेजू.
मनीषा जरा हा का?
नवरी नांगडी आली ती.
बाई, कुठली वाटतं इथली आले वाटतं.
तुझी वरती पोटी बघ.
लग्नाला या उद्या, लग्न लावायला, लग्न लावायला.
काय
सोगला तर
हा काय सुटला बघ. अरे नेसना सुटला.
ब्लाऊज कुणाचा गो? गोपू, ब्लाऊज कुणाचा?
अरे सुटला बघ.
अरे वो नीट पाणी.
हे भाऊ, बँजू भेटलं काय? तेजो, बँजू भेटलं का विचारतोय?
अरे सेल्फी काढायची दिला. सूरज, आयटमची कंबर बघ.
काय साल अगदी प्रेम करतात.
हो, ते पण माझ्याच बायकोवर.
नवऱ्याची पॅन्ट वाटत ही.
एकच बस.
बाय नशी चिंती घे.
हा, चिंदी घे काहीतरी.
चिंदी हात बघ.
सौरभ, याच्यात आपले लय मोठा एकाच बसेल नवरा.
चिंध्या काय चिंदी नाही.
ठीक आहे.
ते बांधून घ्या आणि हा पण घाला ना, तो बांधून घ्या.
नितीन दादाचा.
मस्त आहे.
अरे याला करत असतो
हाय, काय ते बघते.
पाय बी कसं शिरतात ते बघ. सरळ हात
बाहेर आला, बाहेर आला.
बांधाय नको, त्याच्यावरच चढवायचा. हा, बांधू नको.
आता नवऱ्याचे कपडे घालतात.
नवऱ्याची तयार होत आहे. नवऱ्याला आता कपडे घालत आहे. ही उद्याचीच आहे, आज हळद आहे नवऱ्याची, तर हळद लागणार आहे नवऱ्याला.
हळदीसाठी कुर्ता पण आणलेला आहे.
हळदीसाठी कुर्ता आणि नवऱ्याची यजमानी आहे.
आज हळद आहे म्हणून पिवळी साडी घातले. इकडे पिवळा टी शर्ट घातलाय.
उलटा कुठं घालता?
हो, तुम्ही काय करता नक्की? तुम्हाला एवढे पैसे काय बोलवले मग मला?
रोहन रोहन रोहन, नवऱ्याची हळद आहे म्हणून वाटत पिवळा टी शर्ट घातलास.
पासपोर्ट काढून ठेवा.
अरे आधी हात घाल, घालून घाल.
घेऊन जा.
ना तो नको मोडशे हात बी.
सौरभ,
आणि ही नवऱ्याची आई आलेली आहे.
इन्क्वायरीसाठी पाठवायला हे बावल्याचा. पासपोर्ट काढा. अरे याला दुबईला पाठवू.
हळद आहे.
आज हळद आहे.
आज हळद आहे.
हे वाढत्या कशा लागतील?
त्यांना काय बाजूच्या गावातले ती पोरं हळद बघायला आली. शिवलीला आहे. शिवलीला आहे.
ती नवऱ्याची चुलती आहे.
हो, पाटील हो, जरांगे पाटील.
कोण कोण?
ती नवऱ्याची चुलती.
हात फाडशील तुम्ही.
तिचं नाव सुरेखा आणि आमची मनीषा.
नवऱ्याची आई इकडे बघा.
नवऱ्याची आई आहे.
हा, पदर घे नीट घे, पदर नीट घे.
पदर नाही घ्या, पदर.
पदर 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 डोक्यावर घे. हा, डोक्यावर घे. हा, यजमान, यजमान. बापूस कुठे? ते येईल उद्या.
नवऱ्याचा बापूस बाहेर
पत्रिका वाटायला, हल्दीच्या वेळी पत्रिका वाटायला.
पत्रिका वाटायला.
नाही नाही.
हो, ते एकटंच गेले.
सोय करते, सोय सोय.
लेहंगा खाली लोळताय.
जेवणाची सोय करताय.
ड्रमची.
भाजीपाला नाही गेलं.
नवऱ्याची बहीण आली.
हो.
शेणी.
हा.
जीप पण लाल लाल आहे.
अगं, ह्यांचाच देश परत नाही.
ही नवऱ्याची बहीण आहे आमची.
झुमके घालून आले मॅचिंग.
नवीन आणलं नाही ते पण.
नवीन मॅचिंग.
नवरा हळदीला रेडी झाला एकदम टकाटक.
धन्यवाद धन्यवाद.
समीर, समीर, समीर कामाला आला.
आणि हा नवऱ्याचा शेरवानी आहे, लग्नाची लग्नाची शेरवानी आहे ही.
अरे हळद लागली आता. अनुजला पाठवू काय कापायला?
लग्नाची शेरवानी आहे ती आणि हा हळदीचा ड्रेस आहे. तुमच्या मुलाचं लग्न आहे.
चांगलं वाटतंय, आनंद वाटतंय.
तुमची सून असेल ते.
सून जाडी आहे बोलतात.
काय एकदाचा.
तिला विचारून मुलाचं नाव काय?
हो, मुलाचं नाव काय?
मुलाचं नाव
सुकुबाई.
नाही, रामू रामू.
रामू.
हे आहे गे, पोराला अशा पाहिजे ना.
नाही, खाली त्याला.
शर्ट पाहिजे होता ना, शर्ट पाहिजे होता ना. मेजर नव्हता नेलेला नवऱ्याचा.
नाही, मेजर काय नेलेला, तो बाहेर गावी होता ना.
अचानक आला ना तो.
हम्म.
टेलरनी माप बरोबर नाही दिलं ना.
पाय दिसतच नाही. दाखवा बूट, दाखवा नवऱ्याचे.
तिकडे बघा ना, तिकडे हो, त्या बघा आल्या.
त्या इकडे येऊ द्या. नवऱ्याचे बूट दाखवा. नवऱ्याचे बूट आहेत.
हा, त्या जाऊन पहिला ब्राह्मणाला भेटून या. अरे तो पाय चप्पल तर नीट घालायचा. ह्या बघ, ह्या बघ करावं. हे जाऊ दे बाबा, इकडं नाव काय? रस्ता खराब आहे, रस्ता खराब आहे, रस्ता खराब आहे. कुत्री आहे, कुत्री आहे, तिकडनं जा पाठवून. माझ्याकडे नको येऊ. पडशील पडशील पडशील.
नको नको, तुम्हीच खा.
आता नको मला.
आता आमच्या नवऱ्याची ड्रेसिंग होते. नवरा बनवून झाला, आता ड्रेसिंग चालू आहे. काय करतात आता? टाके मारतायत हा? आता नवऱ्याची आमच्या फिटिंग चालू आहे. झोपून ड्रेसिंग झाली, आता फिटिंग चालू आहे.
पेंड आहे ते बघा.
तुम्ही नवऱ्याचे कोण?
मी कोण? मी पाहुणा, मी पाहुणा आलो.
सरबत वाटायला.
हा, मी पाहुणा आलो. मला आमंत्रण दिलं, मी मग पाहुणं म्हणून आलो. नवरदेव.
गजरा पडला गो कुणाचा?
ए, तिकडे तिथे कालो काय, तिकडे नको जाऊ.
तिथे गणपती कुत्रा बांधून ठेवलाय.
ही
विकाची कोण आणि ही कोण?
हे कोण शाळेत कपडे घातले ते कोण आहे?
विकाची कोण नाही, ही नाही,
ए नानू, कुत्र्याला शिटी मार नानू, नानू लवकर.
टेलर मुंबईवरून मागवलेला आहे.
अटॅच करा डायरेक्ट.
अरे तो पाठीकडे हा केला नाही.
पाठीकडे बुसरा आलाय.
ह्याच्यात जाईन ना, त्या टोपीत जाईन.
तो
नाही, ती टोपी घालायची आहे ना आता त्याला.
काय टोपी घालायची आहे? तीच पाशिंग बांधायची.
मग काय बोलतात, तीच ह्याचीवाली पाहिजे टोपी.
नाही बा.
ही टोपी काय, ती ही गोलवाली पाहिजे.
बाशिंग बांधताना तो नाही पाहिजे बाबू.
असं माझी पण कुठं तरी शोधायला लागेल.
तो हा फेटा फेटा हा चांगल्या पसरली.
तो मोठा आहे.
डोका मोठा असतो.
मानकडे
फेटा होता कुठं कुणाचा तरी.
हा?
फेटा.
कशाला वरती टाकायला असा हा
नाही, डोक्यात घालता तो फेटा.
डुलत आहे.
डोक्यात घालता तो फेटा नाही नवऱ्याला घालता.
तो
हा इथला भाग आहे ना, थोडा मोठा करायला पाहिजे होता तुम्ही.
उद्याचा टेन्शन ना नवऱ्याला आईला बिलकुल झोपेची टेन्शन आहे, उभ्याने डुलत आहे.
इथला भाग आहे ना इथला,
हा, इथं टाका मार.
ते नंतर मारायला लागेल.
तो बाशिंग येईल ना.
ए, आता असंच आहे.
ए, तिथे टाका मांडल्यावर समोर. इथं इथं समोर मांडल्यावर टाका.
टोपी बघा नवऱ्याची.
हे आमच्याकडचे असे
एक डोळा बारीक करा आणि एक डोळा मोठा करा ना.
छान आहे.
छान मेकअप चाललाय आमच्या नवरदेवाचं. भागी बाई काय
बरोबर आले.
एक नंबर छान दिसतात. छान.
काना नको बनवा त्याला. अरे काना.
कान नको. नाही काय गो, कान नाही गो, कान्या कान्या.
कशाला पण आता?
उभाच ना असा.
नवऱ्याचं.
उभाच छान दिसतो.
कसं वाटतंय मुलगा?
बरा वाटतंय.
बरा वाटतंय, छान वाटतंय.
छान वाटते.
हा बस. नवऱ्याच्या आहे गो, आता कणाला रडतस गो.
आता मस्त आहे, चला.
Best and best.
आता ते ठेव ठेव.
Best and best.
मस्त मस्त चिकना झाला आता.
वा वा.
डोळे लाल करताय?
काय?
थोडे हलके हलके.
एवढा राग?
नाही नाही, मान थोडी झाली ना, बरोबर झाला होता.
मानेमुळेच जरा गाठी बिटी आल्यासारखं झालं.
ऑपरेशन झाला त्याचा.
त्याच्यावर एकच ऑप्शन आहे.
माऊली काय हसतोय नुसते.
ऑप्शन सांगून नाही देत.
मग
हसायचा का?
हसायला पाहिजे माणसाने.
फोल्ड होत. ती ही बघा, ही वाली व्हाईट वाली चुंदरी आहे. ती जर अशी गच्च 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 बांधली ना तर बारीक झाली.
झाले असते.
झालं, एवढंच होऊ शकतं.
टाईट बांधायला ना, टाईट बांधायला, पण ते लांब होईल ना हो मान.
नाही होणार एवढी.
लांब नाही आहे, बरोबर आहे.
बेस्ट.
फुलवूया, बांधायला पाहिजे, असं फुलवावं लागेल.
आता बरोबर एकदम प्रॉफिट वाटत.
आता फुलवायला पाहिजे होतं.
छान दिसतंय आता.
असं मोठा दिसत. बरोबर आहे.
असा मस्त वाटतं. उद्या दिवस आज आपल्याकडे काय त्याच्यात काय चेंज करायचं करू शकता.
मानेचं जरा हे वाटतंय ना.
लेवलच झाली, डोका बिका सर्व लेवलच झाला त्याचा.
बरोबर झाला.
नवरा रेडी झाला.
भेजा झाला त्याचा.
ड्रेसिंग बेसिंग एकदम टकाटक झालेली आहे. चिन्ह बिन्ह बांधलेले आहेत कारण की त्याला शूज होत नाही. चेहरा तर एक नंबरच झालाय. मानेचा थोडा प्रॉब्लेम झाला फक्त बस.
हात पण परफेक्ट.
थोडासा मानेचाच प्रॉब्लेम झाला, नाही तर एकदम टकाटक आहे. नवऱ्याच्या आई नुसते कुचकुच कुचकुच कुचकुच.
आईचं काय बाय?
खुसखुस खुसखुस.
काय उद्या नवर सोनबाई येणार आहे ना?
खुशी झाले.
ही वलकीची दिसते मला. आमच्या नवऱ्याला लाईन वर आले का काय? हं, बाबू कासरू ना ते. हा. काय बरं मान दुखतोय
सुविधा करा नाही.
बाबू कासरू मान दुखतोय त्यांची. हा. हा, उद्या आमच्या लग्नाला या हा.
पाय बघ, पाय दिसत नाही बाप्याचं.
काय कासर आम्ही ओळख नाही तुम्हाला. असू दे, असू दे. हा, हे मान त्यांचे. ए नको नको, पुढे नको जाऊ, कुत्रा अंगावर येते, नको जाऊ पुढे, नको जाऊ कुत्रा.
हाय हा बघ.
हो बाबू कासरू का ते माना नाही त्यांची मान.
हसतायत, चेहरा दिसतोय तुमचा.
हो, दिसतंय चेहरा तुमचा कासरू. वा, छान, मस्त. असंच आम्हाला आनंद देत राहा, सहकार्य करत राहा.